संतश्रेष्ठ कविराज भास्कर भट्टांची ही ओवी आहे. तुम्ही आपण या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलेलो आहोत. या मृत्यूलोकाचं महत्त्व तुम्हा आपण सर्वांना ज्ञात आहे, कारण इथं आल्यानंतर एक दिवस आपल्याला जायचं आहे. इथं आपल्याला येत असताना जन्म आपला होत असतो. जन्म हा शब्द आपला आहे, कारण आपला जन्म पराधीन आहे. ईश्वराचा अवतार असतो, आपला जन्म असतो, पण त्या जन्म शब्दाकडे आपण कधी पाहत नाही. त्याच्यातला ज हा पूर्ण आहे, म हा पूर्ण आहे, न अपूर्ण आहे. आपला जन्म निश्चित आहे, मरण निश्चित आहे आणि मधला न आपल्या हातात आहे, म्हणजे जीवन जगणं आपल्या हातात आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी पवित्र आत्मा असलेल्या आमच्या कैवल्यवासी कमलाई अर्जुन हाटकर या आईला अखेरचा निरोप देण्याकरता आपण जमलेलो.